तर आज मस्त सकाळी सकाळी घर सगळं काही स्वच्छ करून घेतलं, कारण आज आहे गुरुवार आणि आज चालू करायचं आहे नवनाथांचं पारायण. तर इथं मी घर छान झाडून पुसून घेतलं, सकाळी क्लीन करून घेतलं. त्यानंतर संध्याकाळी मस्त चहा बनवलेला आहे. त्यानंतर दहा वाजता कुकर लावला, कारण प्रसाद बनवायचा आहे. त्यानंतर इथं चौरंगच्या खाली स्वस्तिक काढलेली आहे. त्यानंतर मी रांगोळी काढून घेतली आणि मस्त चौरंगवर तुम्ही लाल, ऑरेंज, येल्लो कलरचा कोणताही कपडा टाकू शकता. महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा. त्यानंतर त्याला पूजा करायची गंध लावून. त्यानंतर हार असेल, फुलांचा हार घालायचा आणि इथं घट कलश मांडून घ्यायचा आहे. तांदूळावरती कलश ठेवायचा, स्वस्तिक वगैरे काढायचं. कसं मांडायचं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती आहे, इथं त्रिकोणावरती क्लिक करा, तुम्हाला भेटेल. नारळ वगैरे ठेवायचं. त्यानंतर ग्रंथाची पूजा करून ठेव घ्यायची, विडा ठेवायचा, गणपती बाप्पांची पूजा करायची. तर आम्ही तिघांनी मस्त इथं पूजा केलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त पूजा मांडली. त्यानंतर वाचन करायचं, त्यानंतर दत्तगुरूंची, गणपती बाप्पांची आरती करायची. इथे मस्त प्रसाद तयार आहे आणि पूजा पण कशी झाली नक्की कमेंट करून.